परवा सुप्रिया सुळे एक गोष्ट म्हणाला, जी गोष्ट त्या त्या पूर्वी कधी बोलल्या नव्हत्या, त्यांचं असं म्हणणं आहे की दोन तारखेला तुमचा शपथविधी झाला आणि तीस तारखेला तुमच्या सहीनिशी एक पत्र नंतर कोर्टात सांगण्यात आलं, कारण की शरद पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष पदावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. असं काही घडलं होतं?
त्याच्यामध्ये जे काही आता मागचं झालंय, तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, हा आपल्या विधानसभेचा उद्याच्याला विषय नाही. हा आपण तेवीस तारखेला काउंटिंग झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर एक दिवस दोन तास देतो, आपण ह्यावर गहन चर्चा करू किंवा इंटरव्ह्यू न घेता खाजगी चर्चा करू, दोन्ही माझी तयारी आहे. आता मला प्रचारालाही जायचंय. ह्या विषयाचा आणि राज्याच्या आत्ताच्या निवडणुकीचा तसा अर्थार्थी संबंध नाही. तो चॅप्टर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानेच लोकांनी पाहिला, मतदान केलं, निकाल लागला आणि इथपर्यंत आम्ही पोहोचलो.
दादा दादा हा निवडणुकीचा मुद्दा नाही मान्य, पण हा निवडणुकीमध्ये प्रचाराला वारंवार उपस्थित केला जातोय ना मुद्दा, कारण ज्याच्यावर तुमच्यावरती टीका होईल, ज्याच्या विषयावर तुम्हाला टार्गेट केलं जाईल, जे प्रश्न पब्लिक प्लॅटफॉर्मवरती मांडले जाईल ते विचारणं दादा भाग आहे ना मला.
जाऊ दे, हो का, मान्य आहे ना, मी कुठे नाही म्हणतोय.
हां, असं काही झालं होतं का? त्या मुलाखतीत म्हणाले की तुम्ही तुमच्या सहीने शरद पवारांना काढलं होतं का?
ह्याच्या संदर्भामध्ये आत्ता आत्ता मला त्याबद्दल काहीच सांगायचं नाही. जे काही निकाल लागलाय ते निवडणूक आयोगाने दिलाय, निवड विधिमंडळाने दिलाय.
हम्म. हम्म.
ह्यामध्ये जे कुणी निर्णय देणारे असतात, विधिमंडळाचे विधानसभा अध्यक्ष निकाल देत असतात की ह्याला डिस्क्वालिफाय करायचं का नाही करायचं, ह्या पक्षाचं म्हणजे पक्षाचं जबाबदारी कोणावर, हे निवडणूक आयोगाने पण दिलंय.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तुमच्या विधिमंडळामध्ये विधानसभेच्या अध्यक्षांनी पण दिलंय. कोर्टात पण मॅटर आहे. कोर्टाने आम्हाला सांगितलेले, सुप्रीम कोर्टाने, की हे या चिन्हाच्या बाबतीमध्ये न्यायप्रविष्ट प्रकरण आहे असं तुम्ही त्या ठिकाणी लिहिलं पाहिजे. आम्ही लिहितोय. आम्ही आत्ता निवडणूक, माझं सिम्बॉल घड्याळ आहे, माझा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे.
हम्म.
Zee चोवीस तास.